बांधवानो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. अखंड सृष्टीमध्ये अनेक संत होऊन गेले, परंतु जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे फक्त एकटे वैकुंठाला गेले. बघा काय आहे त्याचे रहस्य, तेच आपण आज अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. संत तुकाराम महाराज वैकुंठाला जाण्याचा जो दिवस त्याला आपण तुकाराम बीज म्हणतो आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, ज्यांना आपण अखंड सृष्टीचे माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊली. जीवन जगावं कसं आणि हा जो वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि हे पूर्ण करण्याचं काम बघा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी केलं. म्हणजेच कळसाचा जो मान आहे तो संत तुकाराम महाराजांचा आहे. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचा जन्म हा देहू गावात झाला. वडील भोलोबा. संत तुकाराम महाराजांचा जन्म माघ शुद्ध वसंत पंचमीला झाला. त्यांचे वडील भोलोबा पंढरीचे वारकरी, म्हणजे 4 ते 5 पिढ्या वारकरीच, म्हणजे पांडुरंगाचे भक्त. संत तुकाराम महाराजांचा जन्म म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाने दिलेला प्रसाद. देवाने स्वतः सांगितले होते भोलोबांच्या पत्नीला की तुमचा होणारा जो मुलगा अफाट भक्ती करणारा असेल. स्वतः प्रत्यक्ष पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलं आणि तसेच घडलं. बांधवांनो, संत तुकाराम महाराज हे भक्ती मार्गाला लागले. पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती. वडील सावकार होते, अफाट संपत्ती होती त्यांच्याकडे. बघा, गावातल्या अनेक लोकांची जमीन त्यांच्याकडे गहाण होती. परंतु वडिलांच्या निधनानंतर संसाराची संपूर्ण जबाबदारी संत तुकाराम महाराजांच्या वरती आली. बांधवांनो, हा जो व्हिडिओ आहे तो ध्यान देऊन ऐका. देव आहे की नाही ह्याचा शोध संत तुकाराम महाराजांनी लावला. त्यांच्या मनात सुद्धा एक शंका निर्माण झाली होती आणि त्या शंकेचं निरासन संत तुकाराम महाराजांनी केले आणि तो पुरावा दाखवून दिला. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांच्या निधनानंतर संसाराची जबाबदारी आली संत तुकाराम महाराजांच्या वरती. भाव तर होताच, संसार करता करता भगवंताची भक्ती चालू होती, हरिनामाचा गजर चालू होता. परंतु बांधवांनो, ज्या वेळेला महाभयंकर असा दुष्काळ पडला, एवढा दुष्काळ मोठा पडला की पाणीसुद्धा पियाला नव्हतं, झाडांची पाने गळून पडायला लागली होती, अन्न लोकांना खायला नव्हतं. त्यावेळेला बघा बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी लोकांच्या जमिनी परत देऊन टाकल्या, गहाण ठेवलेल्या कागदपत्र होती त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाकली, धान्याचे कोठार मोकळे केले आणि लोकांना धान्य वाटलं. बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की देव आहे की नाही, आणि देव आहे तर हा दुष्काळ का पडतोय? आणि ही माहिती मी बघा थोडक्यात सांगते. आणि त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराज देव आहे की नाही हे पाहण्यासाठी, हे जाणण्यासाठी भंडारी डोंगरावर ते गेले आणि भंडारी डोंगरावर जाऊन भगवंताचे नामस्मरण भजन चालू केले.
प्रत्येक क्षण हा भगवंताचा आहे आणि भगवंतानेच निर्माण केलेला आहे. संत तुकाराम महाराजांनी हरिनामाचा जप चालू केला. हरिनामाच्या ताकदीवर बांधवांनो अखंड सृष्टीच्या मालकाला त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना दर्शन दिले. देव आहे की नाही हे सत्य आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेमध्ये लिहून ठेवलेले आहे बघा, पुरावा आहे देव आहे की नाही. स्वतः भगवंताने येऊन दर्शन दिले त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये आणि जीवन जगताना आणि अभंग लिहिताना अनेक अडचणी आल्या. प्रत्येक अडचणीला तोंड देत देत स्वतः भगवंताने सांगितलं, तुकोबा प्रत्येक क्षण हा तुमचा महत्त्वाचा आहे. संत तुकाराम महाराजांनी शतकोटी अभंग लिहिले आणि नामदेवांचं स्वप्न पूर्ण केले. त्यावेळेला समाजातील लोकांनी संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्याचा प्रयत्न केला, परंतु अखंड सृष्टीचे जे मालक आहेत त्यांची मालकीण आहे म्हणजे लक्ष्मी, तिने ही गाथा वाचवली आणि संत तुकाराम महाराजांना परत दिली. ही सत्य परिस्थिती आहे. देव आहे की नाही ह्याचे पुरावे आहेत, गाथेमध्ये लिहिलेले आहेत, साध्या आणि सरळ भाषेमध्ये आहेत. मृत्यू लोकांमध्ये हा सरळ मार्गाने जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला अभंगाच्या माध्यमातून सांगितले आहे बघा. एवढंच नाही तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते, आध्यात्मिक गुरु होते. हे त्रिकाळ सत्य आहे. आपण इतिहासातील पाने चाळा. छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांचे अनेक वेळा कीर्तन ऐकण्यासाठी येत होते, अनेक वेळा ज्ञानप्राप्तीसाठी येत होते. स्वराज्यासाठी फार मोठं योगदान संत तुकाराम महाराजांचं आहे. तर बांधवांनो, वैकुंठ गमनाचा सामर्थ्य हे संत तुकाराम महाराजांनी दाखवून दिला बघा आपल्याला. संत तुकाराम महाराज सर्व काळ बघा हरिनामात दंग असायचे. तर बांधवांनो, आधी आपण पहा की वारकरी संप्रदाय प्रवचन किंवा कीर्तन ज्या वेळेला संपतं शेवटी पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय असा जयघोष केला जातो. एवढा महत्त्व आहे महाराजांना. आणि बांधवांनो, हे सगळं कार्य पूर्ण झाल्यानंतर बघा जीवन जगण्यासाठी ज्यासाठी संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला होता पृथ्वी तळावरती, आणि हे सगळं कार्य पूर्ण झाल्यानंतर अखंड सृष्टीच्या मालकाला आवाज दिला की हे देवा, माझे कार्य इथलं संपलंय रे बाबा, मला आता घेऊन चल वैकुंठाला. आणि बांधवांनो, त्यावेळेला अखंड सृष्टीच्या मालक देहू गावामध्ये आले आणि संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले. बांधवांनो, तो दिवस म्हणजे फाल्गुन वैद्य द्वितीयाचा दिवस. ह्या दिवशी बघा वैकुंठाला गेले संत तुकाराम महाराज. बांधवांनो, आधी त्या ठिकाणी ज्या झाडाखाली महाराज बसले होते त्या नांदरुकीचे झाड बीजेच्या दिवशी बघा तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. ती वेळ होती बघा 12 वाजून 2 मिनिटाची वेळ होती. त्यावेळेला बघा आधी हा वृक्ष बीजेच्या दिवशी हलतो, झाडांच्या फांद्या हलतात. आधी बघा लोक वारकरी त्या ठिकाणी जातात आणि हा चमत्कार पाहतात. वैकुंठाला गेल्याचा पुरावा आधी आपण त्या ठिकाणी देहूला जाऊन पाहू शकता. हजारो ग्रंथ आहेत, गाथा आहेत, जशाच्या तशा आहेत. बांधवांनो, वैकुंठाला गेल्यानंतर 3 वेळा महाराज वैकुंठावर परत माघारी आले, त्याचा सुद्धा पुरावा आहे. आपल्या मुलीला भागीरथीला भेटण्यासाठी आले होते बघा. ज्याने अभंग लिहिले ते तेली समाजातील संताजी जगदाळे ह्यांच्यासाठी सुद्धा परत माघारी आले होते बघा. निळोबा रायांसाठी सुद्धा परत माघारी आले होते बघा, गुरु दीक्षा देण्यासाठी. 3 वेळा संत तुकाराम महाराज वैकुंठावरून परत आले होते बघा. ग्रंथांमध्ये लिहून ठेवले आहे, हे त्रिकाळ सत्य आहे. तर बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.